नमस्कार, स्वागत आहे तुमचं the happy cook with Devpriya. आज करणार आहोत डाळ मेथी. मी इथे एक अख्खी मेथीची जुडी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता आपण ती बारीक कट करून घेणार आहोत. ती छान बारीक कट करून घ्यायची आहे आणि मेथीची नुसती पानच न घेता त्याचे देठ पण मी इथे घेतलेले आहेत. मेथीच्या देठांमध्ये खूप प्रमाणामध्ये पाणी असतं, तर ते देठसुद्धा वापरली पाहिजेत, त्याने भाजीची चव पण खूप छान येते. अशी छान कट करून घ्यायची आहे सगळी मेथी. ही भाजी खूप छान होते, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही खूप छान लागते. आणि दरवेळेला तीच तीच मेथीची सुकी भाजी किंवा मग पातळ पीठ घालून क- केलेल्या भाजीमुळे सुद्धा त्रास होतो पित्ताचा. तर एक वेगळा प्रकार म्हणून तुम्ही ह्या नक्कीच ट्राय करू शकता. डाळ मेथी म्हणतात याला. तर मेथी इथे आपली छान कट करून झालेली आहे आणि मी इथे एक वाटी अनपॉलिश्ड तुरीची डाळ घेतलेली आहे. आम्हाला दोन ते तीन माणसांसाठीच करायची आहे, त्यामुळे मी एकच वाटी डाळ घेतली आहे. तुम्हाला जर जास्त माणसांसाठी करायची असेल तर तुम्ही डाळीची क्वांटिटी वाढवू शकता. आणि ही डाळ आपण छान आधी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये ही चिरलेली मेथी घालणार आहोत. मेथी टाकलेली आहे आपण यामध्ये आणि याच्यातच मी शिजतानाच तीन चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घालत आहे, म्हणजे ते पण यामध्ये छान शिजून निघतील. शिजलेली मिरची पचायला खूप हलकी जाते, त्याने त्रास होत नाही. लाल तिखट टाकूनही तुम्ही ही भाजी करू शकता, पण हिरव्या मिरच्यांची चव जरा वेगळी येते, त्यामुळे मी इथे शिजतानाच मिरच्या घातलेल्या आहेत. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. डाळ शिजेल इतपत पाणी घालून कुकरचं झाकण लावून छान दोन कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी छान शिजून येते. झाकण पडलेलं आहे. छान शिजली आहे आपली मेथी आणि डाळ. आता हे आपण छान ब्लेंड करून घ्यायचं आहे.
भाजी छान हटून झालेली आहे. तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही रवीच्या किंवा पळीच्या साहाय्याने सुद्धा भाजी हटवू शकता. भाजी हटून घेतल्यामुळे छान एकजीव होते. आणि आता चार पाच लसणाच्या पाकळ्या मी इथे कट करून घेत आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे. थोडंसं तेल घालायचंय. तेल गरम झालं आहे छान. आता मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडायला लागली. सगळी मोहरी तडतडली की त्यामध्ये लगेच लसूण घालायचं आहे आधी. लसूण छान लालसर होत आला की मग त्याच्यामध्ये जिरे घालायचे. आधी जिरे घातले की लगेच ते ल जिरे फुलून येतात आणि जिरे खूप करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आधी लसूण घालून मग जिरे घालायचे आणि हिंग घालायचं आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि आपण हटवून घेतलेलं हे मेथीचं वरण त्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये थोडासा गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला गोडा मसाला नेहमी वरतूनच घालायचा, फोडणीत नाही घालत मी, त्याने छान चव येते. आणि मी भाजी हटताना यामध्ये पाणी घातलं होतं, तेवढं पाणी पुरेसं आहे. तुम्हाला जशी आवश्यकता आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता काही ठिकाणी घोटून म्हणतात, काही ठिकाणी हटवून म्हणतात. जशी गावं बदलतात तशी भाषा बदलते, त्यानुसार हे सगळं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता सगळ्यात मेन, यामध्ये मी ही अख्खी एक गुळाची ढेप घालत आहे. छोटीशी गुळाची ढेप आहे, मोठी नाही, पण ती मी अख्खी घालत आहे. गुळाच्या ढेपेने काय होतं, गोड चव येते आणि यातल्या सगळ्या चवी बॅलन्स होतात, खूप मेथी कडसर लागत नाही. आणि छान उकळी काढून घ्यायची आहे. एक दोन उकळी आल्या की आपली डाळमेथी तयार आहे. मस्त खळखळून उकळी आलेली आहे आणि आपली डाळमेथी तयार आहे. मस्त अशी डाळमेथी आणि भाकरी तयार आहे. गरम गरम भाकरी, डाळमेथी आणि त्यावरती छान अशी तुपाची धार. बस, खूप तामझाम न करता छान पौष्टिक असं जेवण तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून जा. धन्यवाद.